नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाणे, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमाणे कृषीदीप या आपल्या युट्यूब चॅनल आपण दाखवत असतो. म्हणजे तुमचा गुलाब, गुलचडी, शेवंती, आस्टर, सर्व कट फ्लावर, म्हणजे तुमचा डीजे असेल, टॉप सिक्रेट असेल, जरबेरा असेल, कार्नेशन असेल, डीजे असेल, सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमाणे कृषी युट्यूब चॅनल दाखवतो. आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आणि कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली, त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. आणि शेतकरी मित्रांनो, अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. म्हणजे ज्या ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. बोर्डेकच्या 10 फुलाच्या गड्डीचा बाजारभाव 10 रुपये ते 30 रुपये बोर्डेकची आज मार्केटमध्ये विकलेली आहे. गुलछडी बाजारभाव 70 रुपये प्रति किलो आज गुलछडी मार्केटमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव ऐश्वर्या येलो 40 रुपये ते 80 रुपये प्रति किलो आज ऐश्वर्या येलो मार्केटमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. पौर्णिमा व्हाईट शेवंती 50 रुपये ते 80 रुपये प्रति किलो आज पौर्णिमा व्हाईट मार्केटमध्ये विकलेली आहे. पार्सली पाला गड्डी 8 रुपये ते 12 रुपये प्रति गड्डी आज पार्सली पाल्याची मार्केटमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. ॲस्टर बाजारभाव 70 रुपये ते 100 रुपये प्रति किलो आज ॲस्टर मार्केटमध्ये विकलेला आहे. झेंडू बाजार कलकत्ता झेंडू 10 रुपये ते 25 रुपये, पिवळा झेंडू 10 रुपयापासून 25 रुपयापर्यंत, लाल झेंडू 10 रुपये ते 25 रुपये प्रति किलो आज झेंडूची मार्केटमध्ये विकलेली आहे. गुलाबगड्डी 12 फुलांची सोफिया 10 रुपये ते 20 रुपये प्रति गड्डी आज सोफ्याची मार्केटमध्ये विकलेली आहे. टॉप सिक्रेट 20 फुलांचा बंच 140 रुपये ते 170 रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेट मार्केटमध्ये विकलेला आहे. कापरी बाजारभाव 20 रुपये ते 50 रुपये प्रति किलो आज कापरी पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव तुम्ही स्क्रीन पाहू शकता. जरबेरा 30 रुपये ते 40 रुपये प्रतिबंच, कार्नेशन 120 रुपये ते 140 रुपये प्रतिबंच, गुलछडी काडी डबलची 40 रुपये ते 50 रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी पुणे मार्केट विकलेली आहे. पिंक डीझी 40 रुपये ते 50 रुपये प्रतिबंच, कामिनी 15 रुपये ते 16 रुपये प्रतिबंच आज कामिनी मार्केट विकलेली आहे. बोर्डेस गुलाब तुकडा 50 रुपये ते 120 रुपये प्रति किलो आज बोर्डेस गुलाब तुकडा पुणे गुलटेकडीमध्ये विकलेला आहे. शोभिवंत सूर्यफूल 80 रुपये ते 120 रुपये प्रतिबंच आज शोभिवंत सूर्यफुलाची मार्केटमध्ये विकलेली आहे. सोनचाफा बाजारभाव 10 रुपये ते 15 रुपये 10 फुलाचा पाऊच सोनचाफ्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे.
शेतकरी मित्रांनो, सध्या मार्केटमध्ये जुई उपलब्ध नाही, काकडा मार्केटमध्ये उपलब्ध आहे. जिप्सोफिला 150 रुपये ते 180 रुपये प्रतिबंच आज जिप्सोफिला मार्केटमध्ये विकलेला आहे. लिली बंडल 10 रुपये ते 15 रुपये प्रतिबंच आज लिली बंडल मार्केटमध्ये विकलेला आहे. बिजली बाजारभाव 50 रुपये ते 60 रुपये प्रति किलो आज बिजली मार्केटमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव सेंट व्हाईट 50 रुपये ते 60 रुपये प्रति किलो आज सेंट व्हाईट मार्केटमध्ये विकलेली आहे. स्टॅटस 10 रुपये ते 15 रुपये प्रतिबंच आज स्टॅटस मार्केटमध्ये विकलेला आहे. गुलछडी काडी सिंगलची 15 रुपये ते 20 रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी सिंगलची मार्केट विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. पौर्णिमा येलो शेवंती 50 रुपये ते 80 रुपये प्रति किलो आज पौर्णिमा येलो शेवंती मार्केट विकलेली आहे. कलर गुलाब 20 फुलांचा बंच 140 रुपये ते 170 रुपये प्रतिबंच आज कलर गुलाब गुलटेकडी मार्केट विकलेला आहे. गोल्डन डीजी 10 रुपये ते 15 रुपये प्रतिबंच आज गोल्डन डीजी मार्केट विकलेली आहे. कागडा बाजारभाव 10 रुपये ते 15 रुपये 100 ग्रॅमचा पाऊच कागड्याचा आज मार्केट विकलेला आहे. धन्यवाद.